दीड वर्षापासून बेपत्ता असलेली माऊली एका व्हायरल रीलमुळं सापडली. नेमका काय प्रकार आहे? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. घोंगटे घ्या घोंगटे, 20 रुपयाला घोंगटे असं म्हणत पंढरपुराच्या परिसरात दुमदुमणारा हा आवाज सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झालाय. शिवाजी धुते यांनी पंढरपुरामध्ये हा व्हिडिओ शूट केला आणि त्यांच्या इंस्टाग्रामवरती हा व्हिडिओ अपलोड केला. काही तासामध्ये, काही दिवसामध्ये या व्हिडिओला मिलियनमध्ये लाईक गेल्या आणि सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झालेला हा व्हिडिओ ठरला. एवढंच नाही तर लोक या व्हिडिओ खाली प्रचंड कमेंट करत होत्या, पंढरीचा पांडुरंग साक्षात घुंगटे विकतो आहे अशा पद्धतीच्या कमेंट आणि लोकांच्या मनाला स्पर्श करणारा हा संघर्ष, या सगळ्या गोष्टीमुळे हा व्हिडिओ सोशल मीडियावरती काही तासातच धुमाकूळ त्या व्हिडिओनं घातला. आणि शिवाजी धुते या तरुणानं एका लहान मुलाचा पावसात रेनकोट विकतानाचा हा व्हिडिओ रीलवर इंस्टाग्रामवरती टाकला. इतकी व्हायरल झाली की ही reel दक्षिण भारतापर्यंत ही reel जाऊन पोहोचली. व्हायरल झालेल्या रीलमध्ये एक जी आई दिसते, ही आई दुसरी तिसरी कोणी नसून दक्षिण भारतामध्ये एका दीड वर्षापूर्वी हरवलेली एक आई आहे. आणि मग त्या पोरानं हा व्हिडिओ पाहिला, त्याला आपली आई त्या व्हिडिओमध्ये दिसली आणि दक्षिण भारतामधून हे पोरगं थेट पंढरपुराकडं रवाना झालं. त्यानं लगेच पंढरपूर गाठलं आणि हजारोंच्या गर्दीतून आपल्या आईला त्या पोरानं शोधून काढलं आणि सुखरूप तो आईला घेऊन घरी सुद्धा गेला. एका या व्हायरल रीलमध्ये त्या आजी दिसत आहेत आणि त्या आजी दिसल्यामुळं, त्या आई दिसल्यामुळं दक्षिण भारतामधून हा तरुण आईला या व्हिडिओमध्ये पाहून पंढरपुरात आला आणि पंढरपुरातून त्यानं आईला स्वतःच्या घरी सुखरूप घेऊन गेल्याची घटना घडली आहे. खरं तर या व्हायरल रीलमधून त्या पोराला त्याची आई सापडली. हा व्हिडिओ जरी या लहान लेकरासाठी शूट केला असला तरी सुद्धा या व्हिडिओमध्ये चुकून एका आईचा व्हिडिओ सुद्धा शूट झाला किंवा व्हिडिओमध्ये एक आई दिसते आहे आणि ते दिसल्या कारणानं दक्षिण भारतामधून एक पोरगं स्वतःच्या आईला नेण्यासाठी पंढरपुरात थेट आलं आणि पंढरपुरातून त्यानं त्याच्या आईला सुखरूप घरी नेलंय. खऱ्या अर्थाने एका व्हायरल रीलमुळं त्या पोराला त्याची आई मिळाली आहे, अशी आहे या व्हायरल रीलच्या पाठीमागची कहाणी. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? तुम्ही सोशल मीडियावरती हा व्हिडिओ कुठं पाहिला आहे का? नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओसाठी ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.